संघर्ष योद्धा manoj jarange patil हे 27 ऑगस्टला मुंबईला ज्या रूटने जाणार आहे ते रूट आपण बघत चाललेलो आहे. आपण पैठण बघितलं, शेवगाव बघितलं, माका बघितलं आणि आता मिरी हे गाव आहे. हे मेन रोडवर गाव आहे. या गावांमधून आपण जाणार आहोत. तर त्या प्रत्येक गावामध्ये आता एवढे कोट्यावधीच्या संख्येने मराठे हे मुंबईला जाणार आहे, तर एवढ्या लोकांची काय व्यवस्था आहे, कुठले समाजबांधव काय व्यवस्था करतायत त्याची आपण पाहणी करत चाललेलो आहे. तुमचे दोन्ही जे चॅनल आहेत, मराठी एक्सप्रेस असेल, गावरान विश्लेषक असेल, या माध्यमातून तुम्ही जे आमच्यासोबत फॉलोअप घेत आहे, तर आपण बघत चाललेलो आहे की कुठं कुठं काय काय नियोजन आहे. इथले आमचे काही सहकारी डॉक्टर साहेब आहेत या ठिकाणी आणि आपले इथले जे बांधव आहेत त्यांच्या प्रतिक्रिया, हे आमचं असं असतं की लाईव्ह तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. तर
काय सांगाल दादा, कशा पद्धतीची तयारी सध्या तुमची सुरू आहे आणि आगामी काळात या ठिकाणाहून manoj jarange patil आणि त्यांचे सहकारी लाखोंच्या कोटींच्या संख्येने मुंबईकडे जाणार आहेत, काय वाटतं तुम्हाला, काय तयारी आहे?
संघर्ष योद्धा manoj jarange patil 27 तारखेला आपल्या ह्या आमच्या ह्या मिरी मार्गे मुंबईकडे जाणार आहे. खरोखर समाजासाठी त्यांचं जे असणारं त्याग आहे आणि समाजासाठी त्यांनी जो संघर्ष या ठिकाणी चालू केलेला आहे त्यांच्या मागं आम्ही सर्व समाजाच्या वतीनं पूर्ण ताकदीने अशी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. जरांगे पाटील असतील किंवा त्यांची जी कमिटी असेल ते काय नियोजन आम्हाला देतील ते नियोजन आम्ही अतिशय सक्षमपणे या ठिकाणी पार पाडू. तसेच या ठिकाणी होणारी वाहतुकीची कोंडी पाहता किंवा लोकांच्या चहाची नाश्त्याची सोय कशा प्रकारे करता येईल, हा जर रस्त्याला अतिशय जर जास्त पार्किंग झाली किंवा जास्त रहदारी झाली तर पर्यायी रस्त्याची बी आम्ही सुविधा या ठिकाणी उपलब्ध करू. आणि
आणि पर्याय रस्त्याची सुविधा तुम्ही उपलब्ध करून देणार का किंवा तशी प्रयोजन तुम्ही ठेवलंय?
नाही, आता शेवगाव मार्गे जर रूट जाणार आहे तर मग शेवगाव मार्गे जी इकडं गाडी येतील ते आपल्याला तिसगाव करंजी मार्गे ते नगरकडे जाता येतील किंवा जे वेगवेगळे पर्याय आहेत त्याला जी इकडे जाणारे लोक आहे आपल्याला माक्या मार्गे तिकडून असं वेगवेगळे पर्याय आहेत त्याला फक्त मग आता मध्ये जी अटॅच होतील आणि जी स्वतः जे मराठी जाणार आहेत मुंबईला त्यांची जी गर्दी होणार आहे त्यांची गर्दी पाहता या ठिकाणी आम्ही त्यांच्यासाठी कशा पद्धतीने स्टॉल लावता येतील, पिण्याची सोय असेल, पिण्याच्या पाण्याची सोय, चहा नाश्त्याची सोय आणि ती कमिटी जी असेल ते कमिटीची जबाबदारी देते. आता जर मुक्कामाची जर व्यवस्था या ठिकाणी करायची वेळ आली तर ती सुद्धा आम्ही परिसराच्या वतीने
नाही, शक्यतो मुक्काम इकडे होणार नाही, वेळापत्रकानुसार मुक्काम शिवले.
हा जे काय शेड्यूल प्रमाणे ठरेल त्या शेड्यूल प्रमाणे आम्ही त्याच्यात पूर्ण ताकदीने, म्हणजे इथून जर तुम्ही पाहिलं तर आता परिसरामध्ये खूप मोठ्या पद्धतीने आणि खूप मोठ्या प्रमाणात समाज बांधव या ठिकाणी आहेत आणि अतिशय जागृत आहे. असं काही नाही की समाजासाठी आता हे जरी मेन रस्त्याचं गाव असलं तर आजूबाजूला परिसराने खूप मोठे मोठे गाव आहेत.
एक गोष्ट तुम्हाला विचारावीशी वाटते की हा जो तुमचा रस्ता आहे हा रस्ता थोडासा चिंचोळा आहे, या ठिकाणी रहदारीचा खूप मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो, तर या समस्येकडे तुम्ही कसं बघता?
नाही, रहदारीचा विषय आता एकच विषय, ज्यावेळेस आपला ताफा निघाल त्यावेळेस येताना जे ट्रॅफिक असेल किंवा ज्या लोकांना जायचंय ते तर त्याची पर्याय सुविधा पहिलं ते उपलब्ध करतील आणि दुसरं आपण बी त्या पद्धतीने अजून शेवगावमधून जर आता रॅली पुढं निघली शेवगावच्या पुढं तर ती शेवगावून येणारी ट्रॅफिक नगरकडे जाणारे आपण शेवगावतूनच तिसगाव मार्गे करंजी मार्गे नगरला पाठवता येईल. तिकडं इकडं कुठं जाणारे असले तर पर्याय सुविधामधून तिकडं शेवगावातून कुकाणा किंवा भेंडा त्या मार्गे बी आपल्याला पर्याय सुविधा उपलब्ध करता येईल किंवा मध्ये जेऊर घाटातून आपल्या कोल्हार मार्गे बी आपल्याला नगरला रॅलीच्या पुढं या गाड्या काढून देता येतील. आणि नगरपासून जर रॅली एकदा हायवेला लागलं, हायवे लागल्याच्या नंतर एक बाजू तर बंदच ठेवता येईल आपल्याला, दुसऱ्या बाजूने रहदारी चालू ठेवून त्याच्याविषयी आपल्याला आणि वेळोवेळी जे आता पुढं गाव आहे आमच्या इथून पुढं दत्ता शिंगोळ त्या ठिकाणी बी आपला खूप मोठ्या प्रमाणात मराठी समाज आहे. त्याच्या पुढे त्या ठिकाणी कसे स्टॉल लावता येईल ते 2 दिवस आम्ही ते नियोजन पद्धतीने सर्व कमिटी तयार करून सारं सोबत हिंडून लोकांची कशा पद्धतीनं गैरसोय होणार नाही याची पूर्ण काळजी आम्ही सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी 100% घेऊ. कुठलेही पाटील कधी बी जाता येताना या ठिकाणी या भागात खूप चांगली सोय झाली आणि चांगली साऱ्यांनी रिस्पॉन्स दिला असं निश्चित तुम्ही म्हणता असे.
तुम्ही साधारणतः या गावामधनं किती मंडळी मुंबईच्या दिशेने जाणार आहात? तुम्ही देखील जाणार आहात?
आता त्या संदर्भात आम्ही आता सर्व तरुणांची एक मिटिंग घेणार आहोत. जशा पद्धतीनं कसं लोकांना याच्यानुसार सोयीस्कर होईल 1-2 दिवसामध्ये आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा वेगवेगळ्या माध्यमातून संदेश देऊन ते मिटिंग घेऊ आणि त्याची जाण्याची रॅली यायच्या आधी एक यादी तयार करू का जे रॅलीत कोण जाणार आहे.
तर एक अंदाजे किती लोकसंख्या तुमच्या गावामधनं जाईल मुंबईला?
आता आमच्या गावातून तरी एक 50-100 गाड्या 50 गाड्या तरी जायला पाहिजे असा आमचा अंदाज आहे, म्हणजे मूळ प्रॉपर गावातून.
तुमच्या आजूबाजूची जी गावं कनेक्टेड आहेत का या गावाला?
आणि भरपूर गाडी आहे, मिरी मेन गाव आहे, मिनीच बाजारपेठेचं गाव आहे आजूबाजूच्या गावाच्या हिशोबाने, त्याच्यामुळे भरपूर गाव या ठिकाणी कनेक्ट आहे. आणि आजूबाजूचे म्हणजे आता जरी गाव दिसलं तर शंकरवाडी येतं, इकडून इथं लोक आपल्याला गाड्यात ॲड होतील.
काय सांगाल, कशी तयारी आहे तुमची आणि किती गावं तुमच्या या मेरी गावाला कनेक्टेड आहेत?
27 तारखेला जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघणार आहे.
जय शिवराय.
त्यांना मिरी परिसरातील गावं आणि मिरी परिसरात पूर्ण पाठिंबा राहील. कोणती अडचण असली तरी आम्ही सदैव उभा राहणार आहे आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही 5-50 गाड्या घेऊन सुद्धा जाणार आहे, तयारी करणार आहे.
तुम्ही आता म्हणालात की आमच्या गावाशी कनेक्टेड एक 8-10 गावं आहेत.
हो आहेत,
म्हणजे गावं किती लोकसंख्येची गावं असतील एक साधारण,
ते साधारण 3000 पर्यंत लोकसंख्येची गावं आहेत कनेक्टेड,
आणि त्यामध्ये किती पर्सेंट मध्ये समाज बांधव तिकडे आहेत, किती पर्सेंट रेशो आहे समाज बांधवांचा?
जवळजवळ 70%.
70% का?
हो 70%.
70% प्रचंड मोठा रेशो आहे हा.
हो, मी स्वतः फिरतोय. हो हो हो, मोठा रेशिओ,
यातनं भरपूर सारे लोक किंवा भरपूर बांधव हे मुंबईच्या दिशेने जाणारे असतील.
तरी 50% जातील.
क्या बात आहे.
हो,
एक अंदाज तुमच्या या पंचक्रोशीतल्या भागातून किती गाड्या मुंबईच्या दिशेने जाऊ शकतात?
पंचकृती तर 100 एक तरी जातील.
कमीत कमी 100 गाड्या जाऊ शकतात.
हो हा, पंचकृती
आता काय माहिती आहे, काही जण म्हणतात की फक्त याच्या कुणबीच्या नोंदी आहेत, त्याचा फायदा मराठवाड्यातील लोकांना होत होता. इकडे अगोदरच काही नोंदी आहेत, त्यांना गरज नसतं म्हणत होते.
मराठवाड्यातल्या लोकांतलं नाही, सर्व भारतातल्या लोकांना कुणबीचा फायदा होईल महाराष्ट्रात.
पाटलांनी जे हे केलंय ना, सगळे लोकांचा पाठिंबा आहे. मी जवळ 10-20 गावात हिंडतोय, फिरतोय.
काय अनुभव आहेत तुमचे? गावातनं कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
चांगला प्रतिसाद भेटतो.
चावडी बैठका वगैरे तुम्ही घेत असाल, तिथे गेल्यानंतर तुम्हाला काही वैयक्तिक मंडळींच्या भेटी होत असतील तर काय प्रतिसाद होतो?
हो, चांगला प्रतिसाद भेटतो. हो, चांगला प्रतिसाद भेटतोय, नाकार नाही भेटत. हो,
परंतु जनरल मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण मिळालं.
असंही म्हटलं जातं की खूप मोठा समाज आहे, त्या समाजामधले बरेचसे मंडळी हे राजकारणी आहेत, काही कारखानदार आहेत, काहींच्या गडगंज श्रीमंत आहेत, काहींच्या खूप मोठमोठ्या शेत्या आहेत, कारखानदार आहेत, जमीनदार आहेत, मग यांना काय आरक्षणाची गरज असं पण म्हटलं जातं.
मला काय म्हणायचं, परंतु आता तो विषय गौण आहे ना, तो विषय कोणता आहे, तो विषय गौण आहे. आता आरक्षण हे जनरलच मागत येत ना ते,
सर्वसामान्य माणसं आहेत ना.
कामगार ते मराठी
आणि ते मागताना काय मागत आहेत माझ्या गोरगरीब बांधवांसाठी.
हो, बांधवांचं.
एक कारखानदार असला तर 100 कामगार आहेत ना तिथं.
याच्यात आता कॅपॅसिटी कोण करणार आहे? आता आमचा भाग हा दुष्काळी पट्टा आहे, पर्जन्य छाया खाल्ला पट्टा आहे, इथं पाऊस पडणच अशी गॅरंटी नाही ना. आज अख्ख्या महाराष्ट्रात पाऊस आहे, नगर जिल्ह्यात कुठे पाऊस?
नगर जिल्ह्यात पाऊस
म्हणजे आम्हाला 2-2 वर्ष कंटिन्यू दुष्काळाला तोंड द्यावं लागत आहे.
इथंच पाऊस नाही, इथंच पाहणार, इथंच पाऊस नाही,
मग ह्या सरकारने म्हणणं ऐकून घ्यावं, मी मुंबईला गेल्यापेक्षा इथंच आम्हाला आरक्षण
मग
घ्यायलाच पाहिजे.
दिलंच पाहिजे.
आरक्षणाचे द्यावं अशी सरकारला सुद्धा विनंती आणि प्रशासनाने सुद्धा म्हणजे याच्यात बारीक लक्ष घालावं, आणि असं होऊ शकतं असं वाटतंय.
मग.
संघर्ष योद्धा manoj jarange patil मिरी मार्गे मुंबईकडे रवाना होत आहे. तर प्रशासनाला माझं सांगणं आहे की गेली 2 ते 3 वर्षे झाले मनोजदादा जरांगे यांनी अतिशय पोटाला चिमटे घेऊन जे आरक्षणासाठी मागणी केली, अक्षरशः मी तर मनोजदादा जरांगेच्या आंदोलनात 100% पहिल्यापासून हे सचिन भाऊ यांना सगळ्याला माहिती, ज्या दिवशी दादाला दुःख लागेल त्या दिवशी तिथं आम्ही हजर आहे. पण आता दादाचे हाल करू नये. मराठ्यांना आरक्षण जर मनोजदादा जरांगे पाटलाच्या मागणीनुसारच द्यावं. जे तुम्ही वाशीमधून जे काय तुम्हाला डॉक्युमेंट दिलेले शासनाने, त्या डॉक्युमेंटची मागणी आता अंमलबजावणी झाली पाहिजे. उगाच समाजाला वेठीस धरू नये. आज आमची परिस्थिती बघा, आमच्या गावातच अशी 100 पोरं आहे का बिगर नोकरीचे बिगर लागण्याचे फिरत आहेत, बिगर लागण्याचे बिगर नोकरीचे फिरत आहेत.
500
500 पोरं आहेत,
100 काय 500
500 पोरं आहेत. आज त्यांचं भवितव्य काय?
त्यांना नोकरी नाही लागली तर लग्न.
जर त्यांना नोकरीच नाही तर त्यांचे लग्नच होणार नाही. आणि मनोजदादा जरांगे पाटलासाठी आम्ही जीव पण द्यायला तयार आहे. पण आता सरकारने याची गंभीर दखल घ्यावं. सरकारने मनोजदादा जरांगेचा जीव धोक्यात घालू नाही हे सरकारला धोक्यात जर घातला तर
धोक्यात जर घातलं तर मग काय होईल?
नाही मग
मग सोपत नाही. मराठे कोणाच्या बापाला पण घेत नाही. आणि आमच्या गावची परिस्थिती नाही, आजूबाजूला आमच्या इकडे जातीवाद नाही. आमच्या इथं दलित मुस्लिम सगळा समाज मनोजदाराच्या ज्या दिवशी तुम्ही येता त्या दिवशी तुम्हाला पाठिंबा राहील.
जातीवाद नाही आमच्यात.
जातीवाद आमच्या इकडे नाही, अजिबात मुळासकट नाही.
हे सारे आमचे बंधू आहेत. आता हे इथं बंधू आहेत, इथं बंधू, हे बंधू आहेत आमचे.
मुस्लिम समाज, दलित समाज, सगळा समाज तुमच्या पाठीशी उभा राहणार. आणि सरकारला स्पष्ट सांगणं
हा बंधू आहेत आमचे, या पुढं बंधू आहेत आमचे बंधू.
आणि तुमच्या माध्यमातून समाजाला बी सांगणं,
हा त्यांचे त्यांचे हे बी बंधू आहेत आमचे, बंधू आहेत बंधू. हा पहा आता तुम्ही जातीवाद का काही
manoj दादा जरांगे पाटलाच्या मागण्या तात्काळ माग करा.
हे जाकीर
मराठे जर 27 तारखेला मुंबईत घुसली तर कोणाच्या नीच ऐकत नसते, तर यांनी सरकारने दखल घ्यावी एवढी सरकारला विनंती. आणि मनोज दादा जरांगेची प्रकृती मी डोळ्यांनी पाहिलेली, मला काय सांगायची गरज नाही. जर केसालाही धक्का लागला तर मराठे काय करते याचा तपास पण नाही. सरकारला विनंती का आरक्षण देऊन टाका, समाजाचे हाल करू नका. जय शिवराय.
काय काय सांगायचं आता? हे पद्धतीचा जातीवाद नाही, मराठा,
नाही,
अजिबात नाही.
मुस्लिम, हिंदू,
आमच्या गावात कोणत्याही पद्धतीचा जातीवाद नाही. आम्ही सगळे एकोप्यानेच राहतो आणि मनोज दादा जरांगेला पहिल्यापासून आमचा पाठिंबा आहे समाजाचा. आता इथून जर गेलं तर चहा पाणी सोय सुद्धा आम्हीच करणार आहे.
क्या बात. बर, आता जसं की तुमच्या गावाने एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे आणि त्या आदर्शावरती सगळ्या लोकांचं हेच म्हणणं असणार आहे की आपण असंच केलं पाहिजे, परंतु काही ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजून घेणं, आपला वैयक्तिक फायदा करून घेणं, या टेंडन्सीचे काही मंडळी आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते राजकारणच आहे.
आता तुम्ही
ते फक्त राजकारणासाठी चालू आहे. बाकी गावात आमच्या सर्वसामान्यात काहीच नाही वाद, आमच्याकडे काहीच वाद नाही, फक्त हे राजकारण चालू आहे.
आमच्याकडे काय
ते ज्या वेळेस निघत आहेत ना त्यावेळेस ते मोडून निघत.
हा,
ते जे करणारे लोक आहेत ना ते ऑटोमॅटिक बाजूला फेकले जातात, हे ध्यानात धरा. कारण 80% समाज एककडे झाले, 20% समाज काय बोलणार आहे?
बरोबर, चालेल.
नाही पण आमच्या गावात तर काहीच नाही प्रॉब्लेम.
आम्ही तर कंटिन्यू सारे एकत्रित सर्व सर्व
आपण जे म्हणतो ना की आपल्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, OBC सगळे जे आहेत, तर आपण बघतोय हे जाकीर भाई आहेत, हे मिरी या गावचे आहेत. यांची भावना आहे गरजवंत गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. ज्या ज्या वेळेला निवडणूक येतात हे राजकारणी लोक काय करते, हिंदू खतरे में, हिंदू खतरे में. आता कुठे गेले हिंदू खतरे में? हिंदू खतरे में नाही, maratha खतरे में है, मुस्लिम खतरे में. कारण मराठ्यांसोबत मुस्लिमांनाही आरक्षण मिळालं पाहिजे, ही मनोज जरांगे पाटलाची भूमिका आहे. आणि आपण कुठल्याच जाती, आता हे काय होतं, हे 2-3 जण येतात, जाती जातीमध्ये भांडणं लावतात गाव खेड्यामध्ये. जसं यांचं तुम्ही ऐकलं, आमचं असतं लाईव्ह असतं, एकही व्यक्ती जातीवाद करत नाही. इथं गुन्ह्या गोविंदाने मुस्लिम राहतात, दलित राहतात, धनगर राहतात, OBC राहतात, मराठा राहतात, गुन्ह्या गोविंदाने नांदतात.
एकमेकाची यांची ईद असली तर आम्ही दिवाळीसारखं त्यांच्याकडे जातो, आपली दिवाळी असली की ते त्यांच्या ईद सारखं येतात, गुन्ह्या गोविंदांना आणतात, ते शिरखुर्मा खायला बोलवतात, आम्ही त्यांना फराळाचं खायला बोलवतो. ही आमची ही परंपरा आहे आणि ही परंपरा आम्ही जपतो. तर सगळ्यांना हेच सांगतो, भाईचाऱ्यानं राहा, एकीनं राहा. मराठे कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, मराठे लढताय स्वतःच्या जाती आरक्षणासाठी, कुणाच्या विरोधात नाही.